ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमच्या शेतामध्ये आज बाजरं बाजरीचं जे पीक असतं, आज ती मळणीचा कार्यक्रम आहे. आज गेले चार महिन्यापासून ही बाजरी तुम्ही बघत असाल, अतिशय सुंदर अशी बाजरी आहे. साईज बघा तुम्ही केवढी मोठी बाजरीची. अशा पद्धतीची बाजरी कमीत कमी भरपूर अशी बाजरी इथं उत्पन्न झालेलं आहे. हे बघा, हे आमचे पण आहेत. तर ही बाजरी खायला अतिशय रुचकर असते आणि गोड ही अशी बाजरी असते. या बाजरी कशा पद्धतीने मळतात बघा. आमचे कळमसाईचे गँग आहेत. हे आपले ट्रॅक्टर प्रत्येक वेळेला उपलब्ध असतात कळमसामध्ये. या अशा पद्धतीने काम आहे. पुढं बघा, अशा पद्धतीची ही बाजरी निघते, खायला अतिशय रुचकर आणि अशा पद्धतीची मळणी. आमचे दादा ही पूर्ण मळून झाल्यानंतर ही पूर्ण मार्केटला जाते आणि भाव देखील चांगला आहे. ही आमची पूर्ण शेती आहे. इथं बाजरा आहे, पुढं सीताफळ आहे, त्याच्यानंतर त्या साईडला तिकडं कांदा आणि लिंबोणी आहे. अशा पद्धतीचं आमच्या शेतामधील आजचं भरपूर असं चांगलं उत्पन्न आलेलं आहे बाजरीचं. आणि ह्या बाजरी खाण्यामध्ये पण चांगली असते आणि हिवाळ्यामध्ये जास्ती करून हिचा वापर केला जातो. तर आमच्या ह्या शेतामधला व्हिडिओ कसा आवडला आणि हे बाजरीचं पीक कशा पद्धतीचं तुम्हाला आवडलं ते नक्की कमेंट करा. जय हिंद, वंदे मातरम.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.